8 ते 10 दिवसात तोडगा काढण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. फडणवीसांच्या भेटीनंतर भुजबळांचं वक्तव्य. ओबीसींचा यशामध्ये मोठा वाटा असल्याचा भुजबळांचा पुनरुच्चार. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मराठा क्रांती मोर्चा आक्रमक. क्रांती मोर्चाची तातडीची बैठक, पत्रकार परिषदेत भूमिका जाहीर करणार. Congress नेते राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर, आंदोलक सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांना भेटणार. भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते हेमंत परांजपे यांच्यावर जीवघेणा हल्ला. कल्याणमधील धक्कादायक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. पुण्यातील वाघोलीत मद्यधुंद डंपर चालकानं 9 जणांना चिरडलं, तिघांचा जागीच मृत्यू, 6 जण गंभीर.